नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी देऊळगाव राजा येथे येऊन नगर परिषद निवडणूक कार्याचा घेतला आढावा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील व निवासी जिल्हाधिकारी सदाशिव शेलार यांनी देऊळगाव राजा येथील निवडणूक कार्याची सविस्तर पाहणी केली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी सुरेश थोरात, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती सुप्रिया चव्हाण, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी वैशाली डोंगरजाळ तसेच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. नामनिर्देशन कक्ष, छाननी कक्ष, मतदान साहित्य वितरण कक्ष, स्ट्रॉंग रूम, ई व्ही एम प्रशिक्षण हॉल, अमानत जमा कक्ष, मतदान केंद्राची प्राथमिक तपासणी या महत्त्वपूर्ण ठिकाणाची जिल्हाधिकारी यांनी पाहणी करून अधिकारी कर्मचारी यांनी निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता, निष्पक्षता व वेळेचे काटेकोर पालन करण्याचे त्यांनी निर्देश दिले. गजानन चोपडे, तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.